तर प्रेक्षक हो, महावॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. अलबत्या गलबत्या या नाटकातील महत्त्वाचं पात्र म्हणजे चेटकिणीचं आणि ते निभावत आहेत निलेश सर. निलेश सर, तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि या हे अ, अ, काय म्हणतात ते अजरामर नाटक आहे आणि त्यातला हा हे जे पात्र आहे ते देखील फार प्रेक्षकांच्या, लहान मुलांच्या, मोठ्यांच्या हे खूप आवडीचं पात्र आहे. तर तुम्ही या तुम्हाला जेव्हा हे नाटक मिळालं, हे पात्र साकारायला मिळालं, तेव्हा ती भावना कशी होती ते जाणून.
आणि खूप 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 जेव्हा ही भूमिका मला ऑफर केली गेली माझ्या प्रोड्युसर्सकडून, राहुल भंडारेंकडून, तेव्हा खूप एक्साइटमेंट होती की यार खरंच ही भूमिका आपल्याला मिळणं एक खूप मोठं आपल्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आहे असं म्हणूया आपण. सो खूप बरं वाटलं. आणि भूमिका करताना मिळण्यापेक्षा ते कसं असतं, आपल्याला यश मिळणं कठीण असतं, पण यश टिकवणं हे त्यापेक्षाही जास्त कठीण असतं.
हां. हां.
त्यामुळे ती त्या जबाबदारीने, त्या तेवढ्या जबाबदारीने ही भूमिका पेलवणं गरजेचं होतं.
हां.
सुदैवानं ते लोकांना महाराष्ट्रभर फार आवडली, लोकांनी कौतुक केलं, आजही करतायत की यार तू खूप छान करतोयस, पूर्वी पण आम्ही बघितलं, आताही केलं, आम्हाला काही मोठं लॉस नाही, पण खूप चांगलं करतोयस, खूप छान वाटतंय नाटक बघायला.
हां. हां.
सो तू खूप छान पेलवली भूमिका. अशी प्रेक्षक असतील, इवन काही डिरेक्टर्स, काही ज्येष्ठ कलावंत आहेत, प्रोड्युसर्स आहेत, निर्माते आहेत, बऱ्याच बऱ्याच जणांनी कौतुक केलं.
प्रतिक्रिया. हां. ज्येष्ठ कलावंत.
सो खूप बरं वाटतं हे ऐकून.
हां, हां. आणि अ, एक थोडं दडपण होतं का? कारण दिलीप प्रभावळकर म्हणजे ज्येष्ठ कलाकार, त्यांनी साकार केली, वैभव मांगले दादांनी सादर केली आहे, तर ते भूमिका करताना काही दडपण वाटलं?
साहजिक आहे, दडपण सुरुवातीला होतं, बट कसं होतं की माझे प्रोड्युसर्स आणि माझे दिग्दर्शक चिन्मय मांडलेकर यांनी जो कॉन्फिडन्स दिला की मग दडपण वगैरे असतं, पण आपल्याला ते सगळं दडपण बाजूला ठेवून करता आलं पाहिजे.
हां.
आणि जेव्हा ही भूमिका मला मिळाली तर दडपण आलं, पण नंतर मग म्हटलं की यार सोडू ना, हीच एक चान्स आहे आपल्याला, एक वेगळं काहीतरी मिळतं आहे आयुष्यामध्ये, अशी संधी परत मिळणार नाही.
हां.
सो हाच एक चान्स आहे म्हणून म्हटलं करूया छानपैकी, आणि म्हटलं बिंदासपणे करूया.
हां.
सो ते झालं फ्लो फ्लोमध्ये लोकांना आवडतं आहे आता.
हां. अ, चेटकिणीचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्याची रंगभूषा. म्हणजे हे जे तुमचं रूप आम्हाला सगळ्या प्रेक्षकांना भिव भिवणारं आहे, म्हणजे मुलं एकदम हादरून जातात सुरुवातीला आणि मग नंतर प्र- मुलांची गट्टी होते. तर रंगभूषेसाठी किती वेळ लागतो आणि ती कशी साकारली आहे?
साधारण अर्धा पाऊण तास जातो रंगभूषा करायला.
हां.
उल्लेस खंडारेंनी हा माझी रंगभूषा मेकअप केला आहे.
हं.
खूप अतिशय छान अशी गेटअप केलेला आहे. हा थोडं गेटअप <clears throat> करताना एक असतं की खूप आहे सगळं सांभाळून काम करावं लागतं, बट ते एकदा करत गेलं, करायला लागलो आपण की ते एक वेगळंच रूप येतं.
हो, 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 हो. बरं.
मग ते पात्रामध्ये आपण रंगात रंगून जातो आपण म्हटलं तर ते आणखीन गंमत वेगळी आहे, मजा आहे, मस्ती आहे, धमाल आहे.
वा. हां. हां. एखादा किस्सा शेअर करा.
खूप किस्से आहेत. आता किस्से अलबत्याचे किस्से म्हणजे बरेच वेळेला मुलं येतात इंटरव्हलमध्ये,
चॉकलेट्स आणि
चॉकलेट्स आणतात. एकाने तर वडापाव आणलेला, भूक लागली असेल घे वडापाव खा म्हणून मधल्या ह्याच्यात. ग्रीटिंग्स आणतात, स्वतःच्या हाताने बनवतात, स्वतःचे पेंटिंग्स बनवतात, चेटकिणीसोबत पेंटिंग्स बनवतात, ग्रीटिंग्स बनवतात.
हां. हां.
इवन काही वेळेला चिंची चेटकिणीला घरी घेऊन जायचं म्हणून पण आग्रह हट्ट धरून बसतात, रडतात, नाटक का संपलं, येऊन मिठी मारतात की तू खूप छान आहेस, माझ्यासोबत चल ना गं.
हां, हां.
म्हणजे त्या पात्राची भीती पण वाटते, त्या पात्रावरती प्रेम पण येतं, त्या पात्राची फजिती बघायला आवडते, पण ते पात्र हसवतं, रडवतं, सगळं करतं ते पात्र.
हां. प्रेम पण आहे. हां. हां, हां. हां.
त्यामुळे हे असे पात्र म्हणतात ना की मिळणं, असे संधी, अशा असे असे रोल्स मिळणं हे हे फार रेअर गोष्टी असतात. त्यातलं एक घटना माझ्यासोबत घडली, गोष्ट घडली, एक छान चेटकीण माझ्या आयुष्यात आली.
हां. हां.
सो एक छान रूप म्हणजे म्हणतात ना आपण, हे रूप कसंही असलं पण हे छान एक मिळाला कॅरी करायला, असं खूप आनंद आहे.
हां. कॅरी कर. अ, हे कॅरेक्टर कॅरी करताना काही डिफिकल्टीज आल्या का?
खूप आल्या, खूप आल्या सुरुवातीला, पण नंतर नंतर सवय झाली. माझ्या को आर्टिस्टने सगळ्यांनी सांभाळून घेतलं.
हां.
सांभाळून घेतल्यानंतर म्हणजे कसं की कॉन्फिडन्स दिला. पण चिंची चेटकीण करताना त्रासपेक्षा ना आनंदच खूप आहे, मग मजाच वेगळी आहे. तो एक लहान मुलांसोबत जे काही आहे, जे काही बॉन्डिंग झालं, खूप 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 वेगळं आहे, खूप मजा आहे.
प्रेक्षकांना आवाहन करूया पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टला नक्की या अलबत्या गलबत्या बघायला श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादरला. सकाळी सव्वा सातचा पहिला प्रयोग आहे आणि रात्री आठचा शेवटचा, सहा प्रयोग आहेत एका दिवसात. हो काय करताय, लवकर या बघायला, मग मजा करूया. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.
ठीक. Thank short.
Thank you, thank you.